स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यात वृक्षतोड आणि वणव्यात तसंच बांधकामासाठी हजारो झाडे तोडण्यात आलेली असल्यानंच तालुक्यातील उष्णतेचं प्रमाण वाढलेलं दिसून येतंय. दरम्यान असं असताना शिल्लक राहिलेली वनसंपदा ही टिकवण्यासाठी आणि नव्यानं लावलेली रोपं ही प्रामाणिक वाढवण्यासाठी गरज असताना असा कुठलाही प्रयत्न वन विभागाकडून होताना दिसत नसल्याचं चित्र आहे. तालुक्यात सतत वनक्षेत्रात वणवे लागत असल्यानंच हा प्रश्न उभा राहतोय. कर्जत कल्याण या राज्यमार्गालगत दिवसाढवळ्या वणवे पेटलेले दिसत असताना वनविभाग अधिकारी साखर झोपेत आहेत का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. कर्जत कल्याण या राज्यमार्गावरील वडवली या परिसरात 2 दिवस झाले वणवे लागल्याचं चित्र दिसत आहे. भर दुपारच्या सुमारास लागलेल्या वणव्यानं येथील वनसंपदा जळत असताना या आगीचे धुराचे लोट हवेत दूरवर पसरले होते, तर आग रस्त्यावर येऊन पोहोचली होती. दरम्यान ही आग लागली की लावली हा जरी प्रश्न असला तरी परिक्षेत्रातील वनविभागाचे अधिकारी लागलेली आग विझवण्यासाठी पुढे का आले नाहीत असा प्रश्न उपस्थित केला जात होता. एखाद्या वनविभागाच्या जागेत साधे बांधकाम केले म्हणून पैशाच्या अमिषानं कठोर कारवाईची अपेक्षा ठेवून तात्काळ हजर राहणारे अधिकारी वणवे लागलेल्या ठिकाणी 2 दिवस झाले पोहोचत नाही म्हणून शंका उपस्थित केली जात होती. तालुक्यात एका बाजूला 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारे ज्योतिर्लिंग हे सह्याद्रीच्या उभ्या डोंगरावर भीमाशंकर अभयारण्य म्हणून प्रचलित आहे, तर त्याच दुसऱ्या बाजूला डोंगर माथ्यावर जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असणारे थंड हवेचं ठिकाण माथेरान वसलेलं आहे. येथील वनसंपदा हीच खरी पर्यटकांचे मुख्य आकर्षण असून या छायेत थोडीशी विश्रांती घेण्यासाठी येथील पक्ष्यांचा, प्राण्यांचा किलबिलाट ऐकण्यासाठी लाखो पर्यटक वर्षाकाठी येथे येत असतात. परंतु मागील काळात तालुक्यात ठिकठिकाणी वणवे लावले जात असून यामुळे ही वनसंपदा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे जंगल तोड, दुसरीकडे या उंच इमारतीमुळे झाडांची तोड होतीये. परिणामी नैसर्गिक वनसंपदा त्याचप्रमाणे वन्यजीव हळूहळू नष्ट होत चाललेले असताना लागलेले वणवे रोखण्यात वनविभागाचे अधिकारी कर्मचारी कामचुकारपणा करत आहेत.
त्यामुळे तालुक्यात भविष्यात ही वनसंपदा नष्ट होणार आहे. सध्या तालुक्यातील कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गालगत तसंच कर्जत कल्याण राज्यमार्गावर आणि कर्जत चौक या मार्गावरील सर्वाधिक वणवे लागल्याचं चित्र आहे. एकूणच स्थानिक नागरिकांनी देखील लागलेले वणवे वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं विझवले पाहिजेत, अन्यथा तालुक्यातील शिल्लक राहिलेली हीच वनसंपदा नष्ट होऊन येणाऱ्या परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. तालुक्यात वाढलेली उष्णता आणि त्यातून मानवाच्या शरीराची होत असलेली लाहीलाही हे एक उत्तम उदाहरण म्हणून पाहता येऊ शकतं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.